शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी आणि शेतमालाला भाव मिळावा यासाठी Sangli मध्ये काँग्रेसने रास्ता रोको आंदोलन केलं. इस्लामपूर Sangli हायवेवरील सावंतवाडीच्या टोलनाक्याजवळ हे आंदोलन करण्यात आलं. रास्ता रोको केल्यानंतर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. यावेळी आंदोलनकर्त्यांनी सरकारच्या विरोधात घोषणाबाजीही केली.
आज या ठिकाणी आम्ही Sangli इस्लामपूरचा आज रस्ता रोखलेला आहे. हा भाजप सरकारला आमचा इशारा आहे. उत्तर प्रदेशच्या योगी सरकारनं आल्या आल्या पहिल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये त्या ठिकाणी त्यांनी कर्जमाफीची घोषणा केली आणि 2.5 वर्ष फडणवीस सरकार काय झोपा काढते का? ते त्यांना शेतकऱ्यांचा कळवळ अजिबात नाही आहे आणि ह्या सरकारला कोणत्याही परिस्थितीमध्ये कर्जमाफी आमच्या शेतकऱ्यांसाठी मिळवल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हा असा कटिबद्ध आमच्या इथल्या काँग्रेस कार्यकर्त्यांनी केलेला आहे.